अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
व्हॉट्सअप मित्रांनो, welcome back to channel with another video. मित्रांनो आज वेट वेट वेट, तुम्ही सगळे कशा? मस्त मजेत. हात माझे ओले आहेत कारण आता मी जस्ट निघणार आहे प्रॅक्टिससाठी. ओके, त्याच्या अगोदर तुम्ही कसे सगळे आहेत? त्याच्या अगोदर तुम्ही सगळे कसे आहेत? मस्त मजेत. होप तुम्ही चांगले असणार आणि आपल्या लाईफमध्ये जे पण शीट होते त्याला तुम्ही एन्जॉय करत असणार. चला मित्रांनो, आज आपला Dahihandi चा पहिला दिवस आहे प्रॅक्टिसचा. माहिती आहे आम्हाला, आम्ही खूप let start केली आहे प्रॅक्टिस, पण आता जेवढी पण प्रॅक्टिस आम्ही करूया, आम्ही ट्राय करूया की आम्ही आमचा बेस्ट देऊ त्यामध्ये. तर रेडी होतो फटाफट. आता जस्ट आलो आहे कामावरून आणि आता आपण जाऊया प्रॅक्टिससाठी. खूप मजा येणार आहे. या टायमाला आम्ही 8 थर लावूया, 7 लावलेले लास्ट टाईमला. तुम्हाला बघायचं आहे तर तुम्ही पाठी जाऊन बघू शकता. लास्ट टाईमला मी पूर्ण व्हिडिओ काढलेले, मी प्रॅक्टिसचे पण व्हिडिओ काढलेले आणि Dahihandi चे पण व्हिडिओ काढलेले. तर येस मित्रांनो, जाऊन बघा, खूप मजा आलेली. या टायमाला आम्ही राडे करूया, फुल राडे. सह्याद्री पथकाचा गोविंदा आला, let's go, भेटूया फटाफट तिकडे. चला चला चला.
एक जण आहे ना इकडे, इकडे तुमच्यापैकी एक जण इकडे.
जा रे तिकडे जा.
आप वीडियो बनाएगा?
हा, पूर्ण ब्लॉग बनवणार तो.
नाही
का नाही चालू आहे.
हा ना भाई, आपण उनको बोलना उल्टा करके डालेगा.
थोडं तर काम चालू आहे गाईस, काम चालू आहे थोडं, रस्ता वगैरे बनवतो. आमची जी आधी
बोल दादा, लवकर बोल.
काम 2 मिनिटं आता.
हाँ भाई, और बोला ना पब्लिक क्या कर रही है उधर?
आपली जी आधी जागा होती ती आता चेंज झाली, आता आम्ही इथे करणार आहे. तर
ये एक ही साल रहेगा इधर, एक और अगले साल भी रहेगा.
अच्छा.
स्कूल का काम चल रहा है ना, पुराना वाला ग्राउंड अपना.
हाँ देखा ना, सुबोध का ना
पाइलिंग किया हुआ है बाहर.
चलो देखते कैसा करते आज कैसे नहीं. अभी तो ये सब उठाना पड़ रहा है. देखते रहो आगे, हिंदी मराठी दोनों होगा भाई, मजे करो. चलो.
सूरज दादा, सूरज दादा, सूरज दादा.
तिथे आपल्या मंडळाने
नाव रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्या 7 तर असतील तर आपल्याला एंट्री भेटणार. तर आपल्याला प्रॅक्टिससाठी उशीर होतोय या कारणाने की आपलं ग्राउंड एक्सचेंज झालेलं आहे. पहिला आपण करत होतो प्रॅक्टिस सोबतमध्ये, आता आपल्याला भेटलं आपलं जुनं ग्राउंड. त्यामध्ये थोडा अडीअडचणी आलेले आहेत. तर आता काय, उद्यापासून आपल्याला सराव चालू करायचा आहे. तर त्यासाठी जेवढी आज उपस्थिती आहे त्याची उपस्थिती डबल पाहिजे. तर त्यासाठी आपण उद्यापासून प्रयत्न करायचे. आज आपण इथे नारळ देऊन पूजा परत एकदा करतोय. त्या दिवशी जरा थोडाफार गुरुपौर्णिमेला पूजा छोट्या संख्येने झाली, तर आता मोठ्या संख्येने आज होते. तर याची उपस्थिती आपल्याला उद्या डबल पाहिजे सराव करताना.
24 तारखेला त्यांचा फंक्शन आहे.
23ला आपल्याला 7 थर आपल्याला लागणे गरजेचे आहे.
फंक्शन नाही आहे, ती एक स्पर्धा आहे.
स्पर्धा टुर्नामेंट.
स्पर्धा आहे.
त्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलेला आहे आणि त्या भाग नुसता घ्यायचा नाही, आपल्या स्वतःचा आपल्याला प्रूव्ह पण करायचा आहे. आणि आपण बघायला गेलं सर्वात जुना गोविंदा पथक बोललं तर आपलं पथक आहे भाईंदरमधलं. हे नंतर नंतर आलेले आहे. ते त्याचा फायदा आपल्याला दाखवायचा आहे की आपण काय करू शकतो. जेवढे जास्त लोक होतील, जेवढा चांगला सराव होईल, तेवढा आपण त्यांना जास्त स्वतःला प्रूव्ह करू शकू आणि ती स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न पूर्णपणे करू आपण.
जेवढे तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये सगळ्यांना जवळ घेऊन येतात.
आणि आपल्या जीतवरती करायचंच आहे ते काम.
आणि थोडं आता ग्राउंड असं दिसतंय, उद्या थोडं अजून काहीतरी आपण त्यामध्ये इम्प्रूव्ह करून बॅनर वगैरे टाकून.
रेती बिती कुठे काय मिळेल का, रेती वगैरे?
रेती नाही ना दादा, शोल्डर
दादा ती लागेल मग सोडून.
नाही ना, इथे खाली ते चिखल तिकडे टाकलं.
आता तुमचे जे कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ना तुमचे मित्र जेवढे येतात पथक.
नाही नाही, त्याच्यावर आपण एक या साईडला चप्पल काढा आणि जरा 2 मिनिटं उभा राहा.
बना रहा
कुठल्या बाजूला?
हाँ बाबा, मच्छर बहुत काट रहा है.
प्रॅक्टिस चालू झाली, प्रॅक्टिस करते आता. है का नाही? याद है, याद है तुमको? हाँ, तो ये बेस में जाएगा हमारा शास्त्री नगर का हीरा है, ये बेस में जाएगा ना, पक्का जाएगा। चल ठीक है, अभी प्रैक्टिस चालू है, प्रैक्टिस करते हैं मस्त. चलो आ जाओ. ये आ जाएंगे ना, अपने को देखेंगे खड़े रहते हुए.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
साईज द्यायची आहे.
आपल्याला इथे प्रॅक्टिसमध्ये 10 दिवसात जे थरात प्रॉपर उभा राहणार, त्यात मी असेल का कोणी असेल का कोण असेल, जे सरावाला डेली 10 दिवस कंटिन्यू येणार त्यांची साईज द्यायची. ते 24 तारखेला आपल्या मॅक्सेसला परफॉर्मन्स करणार आहे 7 तारखेला. मग तुमची उपस्थिती ती आहे ना जरुरी आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण, जर तुम्ही जर खेळाला खेळ मानत असाल तर. पहिली गोष्ट
मी सांगतो काय, तुम्ही अजून लोकांना घेऊन या. म्हणजे आता आपण एकटे येतो, आपण काय विचार करतो, चल मी चाललो प्रॅक्टिसला, तसं नाही. आपल्यासोबत अजून कोण मित्रमंडळी आहे जो बसले असतात, काय नाही, त्याला आवड
त्याला खेळाची आवड पाहिजे.
आपण दिली पाहिजे. आवड असेल की नसेल, प्रत्येकाला आवड पहिल्यापासून असते का नाही? तो जेव्हा येईल, मातीत येईल, तो जेव्हा करेल त्या व्यक्तीला तेव्हा आवड होते. कोणाला पहिल्यापासून जन्मताच पोटातून आवड निर्माण होत नाही कुठल्या गोष्टीबद्दल, त्यासाठी आपल्याला दिली पाहिजे त्याला की चल बघ तरी ये, घेऊन यायचं सगळे तुम्ही घेऊन या. जेवढी पोरं आपल्याला जिथे आपण 7-7 विचार करतोय, काय काय सांगू पण नाही शकत की आपण Dahihandi च्या दिवशी 8 मारू, पण त्यासाठी उपस्थिती खूप पोरांची पाहिजे, म्हणजे जास्त मुलांची पाहिजे. तेवढे थर आपल्याला लावण्यासाठी मुलं गरजेचं आहे. तर तेवढ्या लोकांना तुम्ही घेऊन या सगळे. प्रॉपर चालू होईल. 24 तारखेला आपल्याला कॉम्पिटिशन मध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिकडे एकदम इतकं चांगलं सिद्ध करायचं आहे की नाही बाबा हाय जुनं पथक आम्ही आहोत. ठीक आहे,
एक अपने में ना खाली दो या तीन ही ट्रिक खाली चेंज करना है।
त्यानुसार तुम्ही घेऊन या पोरं.
उधर मतलब जाने का, अपन इधर जैसा करते ना उधर वैसा नहीं करना।
हे पण आहे, मी एक सांगतो तुम्हाला सगळे,
हो करेंगे आपण.
चढ़ने का, उतरने का, सब फक्त घेऊन या, ओढणी घेऊन या.
एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला सांगतो. सगळेजण ना उद्या शॉप घालून या यार.
तुम्हाला आता समज घाण होते,
हा, थोडे दिवस घेऊन या, नंतर बेल्ट आपण बंदोबस्त करू.
आणि ना बघा, एक लक्षात ठेवा, नॅपकिनचा ना नॅपकिनचा सोडून द्या. नॅपकिन भेटेल, हे भेटेल, नाही भेटेल, नॅपकिन एक यूज नाही आहे, ग्रीप भेटत नाही, काय नाही भेटत. शोल्डर आपले मजबूत झाले ना मग परफेक्ट उभा राहणार. बेसच्या मुलांना नॅपकिन इम्पॉर्टंट आहे, पण वरच्या मुलांना स्वतःच्या हिमतीवर उभं राहायचं आहे.
फक्त थोडे 4-5 हे आहेत, फक्त ते चेंज करायचं. बाकी थर बीर जसं लावतो तसंच करायचं.
आणि आता सगळ्यात महत्वाची अजून एक गोष्ट सांगतो मी.
फक्त चढणं आणि उतरणं ते तिकडे जास्त बेनिफिट आहे.
आता आपण ना शाळेमध्ये नाही आहे, तिकडे कसा बाजूनी पूर्ण शेड होता, आतमध्ये कोण काय करतंय, शिव्या देतंय, कोण गुटखा खातंय वगैरे ते दिसत नव्हतं. आणि इथे आता दिसेल, कारण की आपण मेन रोडवरती आहोत. मेन रोडवरती प्रत्येकाचे आई वडील जातात, कोणाचे कोणाचे पण असेल, तुमचे असेल, माझे असतील, कोणाचे पण आई वडील इथून जातात असतील की बाबा हे सह्याद्रीची पोर आहे, ती घाण घाण शिव्या देतात, कळलं? तर त्याच्यावरती जरा तुम्ही लक्ष द्या की तोंडातून अपशब्द निघाले नाही पाहिजे, का त्याचे शब्द बाहेर ऐकायला जातात.
हे बघ, एक्सपिरियन्स सगळ्यांना आहे, कोण नवीन नाही, सगळे जुने आहेत.
हा, कोण नवीन नाही
कुठली कोणाला फक्त एवढं की चढायचं आणि उतरायचं आपल्याला थोडं अजून नॉलेज नाही, ते फक्त चेक करून घ्यायचं बस.
होईल ना, उद्यापासून सराव चालू होणारच आहे आपला, होईल आपल्याला
तुम्ही डेली प्रॅक्टिस केलं ना ते होऊन जाणार. फक्त तिकडे कसं माहिती दाखवायचं आहे की आपण बरोबर चढू शकतो, नीट उभा राहू शकतो आणि नीट खाली उतरू शकतो.
हा
त्यालाच पॉइंट आहे.
बाकी 6 थर लावले, गपचूप जायचं, 6 लावायचं, निघून यायचं, तो सिस्टम नाही. जर तुम्हाला प्रो मध्ये उतरवायचं ना तर 7 कंपल्सरी.
7 कंपल्सरी. कॉम्पिटिशन खेळायचं आहे तर आपल्याला 7 कंपल्सरी आहेत, नाहीतर फक्त 6 यायचं रिटर्न असं आहे.
6ला काहीच नाही. कॉम्पिटिशन मध्ये उतरवायचं आहे तर 7 लावलेच पाहिजे. आणि 7 असे नाही लावायचे की हलत डुलत गेलेल्या म्हणजे जसं पहिल्यांदा लावले ना पावसामध्ये तसेच लावायचे न हलते ना डुलते.
हा, गेल्या वर्षी जे आपले 7 थर होते ना ते खरंच ना एकदम बघण्यासारखे आणि इतके सुंदर, इतके सुंदर होते ना.
बॅटरी लो.
असेच ह्यावेळी पण झाले पाहिजेत आपल्याला आणि होणार. फक्त जी व्यवस्थित प्रॅक्टिस करा. आपले 7 थर काय 8 पण लावू आपण, फक्त प्रत्येकाने या. उद्यापासून वेळेवरती 8:30 वाजता आपली प्रॅक्टिस चालू होईल. जो कोणी येईल लवकर त्यांनी मेसेज करा की आम्ही आलो आहोत, या लवकर. यायचा आतमध्ये तिकडे डीपी आहे, डीपी चालू करा, या इथे उभा राहा. तुम्हाला काय वाटलं इथे कचरा आहे तर थोडं काढू शकतो माणूस, का तर आपल्याला सराव करायचा आहे, दुसरं कोण नाही येणार आहे. कुठे दगडी दिसले काय दिसली की ते उचलून बाहेर फेका. जो कोणी लवकर येईल.
जो लेट येतो ना त्याने आपापला वॉर्मअप स्वतःच करू नये. बॉडी गरम असेल ना
आणि आल्या आल्या जरा बॉडी गरम करा, वॉर्मअप करा, जेणेकरून आपल्याला कुठे इजा झाली नाही पाहिजे प्रॅक्टिस करताना. वॉर्मअप करणं जरा गरजेचं आहे, ठीक आहे.
लसणदार बिसणदार नाही पाहिजे.
आमच्यापैकी पण तुम्ही स्वतः आल्यानंतर जरा बॉडीची एक्सरसाइज वगैरे जे काय वॉर्मअप करायचं करा. आमचीच गरज कशाला, कारण की आता आमच्यानंतर कोण सांभाळेल? तुमच्यापैकीच कोणी असेल जो आमच्यानंतर सांभाळेल हा पथक. आम्ही काय पूर्ण नसणार आहोत, आमच्यानंतर आहेत ना. है नहीं, सच बात है सूरज, जो है तुम्हारे में से ही बनेगा ऊपर, वही बनाएगा, वही खड़ा करेगा. हम लोग अभी है ना, तब जब से संभाल रहे 16 साल से, तब उम्र तुम्हारी जितना ही था, छोटा ही थे हम, तब से संभाल रहे, वैसे तुम लोग संभाले आगे जाओ जाके. तर त्यानुसार या आणि करा आपलं समजून एकदम व्यवस्थित, ठीक आहे. तर मग काय आता वाइंड अप करायचं. चला उद्या सकाळी आपलं संध्याकाळी या 8:30 वाजता. हा नहीं, वो तो उनका अलग चल रहा है ना, तुम्हें कहते ना वो बात चल रहा है. नहीं नहीं, वो चुवा मीटिंग तो अपने लिए होती है.
साईनाथ महाराज की जय, जागेवाले की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.
ओके गाईस, सो हा होता आमचा फर्स्ट डे आणि आता आम्ही निघालो इथून.